तिच्या वयाकडे बघून तरी आपण टाळ्या वाजवल्या पाहिजेत. टाळ्यांचा आवाज जोरात येत नाहीये, कदाचित जेवण कमी केलंय का तुम्ही? असं काही नाही ना? आयोजकांनी जेवण भरपूर दिलेलं आहे ना? ते एकदा टाळ्या स्वतःसाठी वाजवा आणि त्या लेकरासाठी वाजवा की आज ही पिढी आपली कविता जिवंत ठेवते, याचा एक आनंद पाहिजे आपल्याला.
Good morning everyone. My name is Samruddhi Devidas Thorat. I am studying in fifth standard. My poem name is Sasu and Kasu. एक होता ससू, एक होता कासू. एक होता ससू, एक होता कासू. दोघांच्या शर्यतीचे आले मला हसू, आले मला हसू. ससू पळे जोरात, कासू पळे हळू. ससू पळे जोरात, कासू पळे हळू. पळता पळता ससू गेला गळून. पळता पळता ससू गेला गळून. दूर दूर गेल्यावर ससू जरा थकला. दूर दूर गेल्यावर ससू जरा थकला. आराम करू म्हणे मारू जरा डुकला डुकला. आराम करू म्हणे मारू जरा डुकला. कासू चाले हळू तरी मनाने नव्हता थकला. कासू चाले हळू तरी मनाने नव्हता थकला. चालता चालता तोच खरा जिंकला. चालता चालता तोच खरा जिंकला. मागून आला ससू, लागला होता रडू. मागून आला ससू, लागला होता रडू. कासू म्हणे त्याला, अहंकार असतो कडू, अहंकार असतो कडू. चल मित्रा नव्याने नाते जोडू. चल मित्रा नव्याने नाते जोडू. या जंगलात इतिहास नवा घडू, इतिहास नवा घडू. Thank you.
नाचून गाऊया गाणानंदात. चल चल मित्रा खेळू पावसात, नाचून गाणू नाचून गाऊया गाणानंदात. चल चल मित्रा कागद घेऊया, होडी कागदाची बनवून खेळूया. चल चल मित्रा कागद घेऊया, होडी कागदाची बनवून खेळूया. होडी कागदाची पाण्यात सोडूया, तिच्या मागे मागे पळत जाऊया. होडी कागदाची पाण्यात सोडूया, तिच्या मागे मागे पळत जाऊया. चिंब पावसात हा होडीचा खेळ झाला या खेळून चल खाऊ भेळ. चिंब पावसात हा होडीचा खेळ झाला या खेळून चल खाऊ भेळ. मटकीची भेळ चटक मटक, मटकीची भेळ चटक मटक, खाताना लागलंय तोंडाला तिखट. तुझी माझी मैत्री अशीच बोलकी, तुझी माझी मैत्री अशीच बोलकी, वाजवू जगात हर्षाची ढोलकी, वाजवू जगात हर्षाची ढोलकी. यानंतर चंद्र.